घ्या, सुरू करा. सुरू करा.
Rolling. You are live.
नमस्कार. भारतीय जनता पार्टी प्रदेश कार्यालयामध्ये आयोजित पत्रकार परिषदेमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मराठवाड्यातील अनेक जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस झाला, पूरस्थिती आहे. या पार्श्वभूमीवर काल मुख्यमंत्री देवाभाऊ यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांची भेट घेतली आणि मराठवाड्यासाठी भरीव मदत मिळावी अशी मागणी केली. पंतप्रधान नरेंद्र मोदीजी हे त्याबद्दल सकारात्मक आहेत आणि लवकरच मराठवाड्याच्या नुकसानीचा आढावा घेऊन त्याबद्दलचं एक आराखडा पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्याकडे सादर केला जाईल आणि मराठवाड्यातील ओला दुष्काळग्रस्त लोकांना जास्तीत जास्त मदत ही केंद्र सरकारकडनं मिळणार आहे. आजपर्यंत अडीच हजार कोटी रुपये राज्य सरकारच्या वतीने पहिल्या टप्प्यामध्ये थेट शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये देण्यात आलेले आहेत. मराठवाड्यामध्ये आता सध्या मोठ्या प्रमाणात चाऱ्याची टंचाई आहे. त्या पार्श्वभूमीवर अनेक संस्था, राज्य सरकार यांच्या वतीने चाऱ्याची व्यवस्था केली जाते. अनेक भागात निवाऱ्याचा प्रश्न देखील निर्माण झालाय. या पार्श्वभूमीवर भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते रस्त्यावर उतरून लोकांना आधार देत आहेत, त्यांची राहण्याची व्यवस्था करतायत. राज्य सरकारच्या वतीने देखील प्रत्येक ठिकाणी लोकांच्या निवाऱ्याची, त्यांच्या जेवणाची व्यवस्था मोठ्या प्रमाणात केली जाते आणि या संकटाच्या काळात मराठवाड्यातील लोकांसोबत राज्य सरकार, महायुती आणि भारतीय जनता पार्टी अतिशय सक्षमपणे, खंबीरपणे उभी आहे. पहिल्या टप्प्यामध्ये अडीच हजार कोटी रुपयाची मदत झालेली आहे. दुसऱ्या टप्प्यामध्ये देवाभाऊंनी सांगितलेलं आहे की दिवाळीच्या पूर्वी सर्व नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना ही मदत केली जाईल. ज्यांचं ज्यांचं नुकसान झालंय त्याला निकष बदलून कुठल्याही अटींविना मदत करण्याचं काम हे राज्य सरकारच्या माध्यमातून सुरू आहे आणि अशा पद्धतीची मदत ही राज्य सरकारच्या वतीनं केली जात आहे. आज जनाब संजय राऊत यांनी पुन्हा एकदा सकाळी उठून बडबड केलेली आहे. खरं तर ते संजय राऊत आहेत की गांजय राऊत आहेत असा माझा त्यांना सवाल आहे. कारण गांजा घेऊन सकाळी बडबड करायची म्हणून मला कोणीतरी सांगितलं की ते संजय नाहीत तर गांजा आहेत.
हे शब्द माझे नाहीत, माझ्या एका मित्रांनी मला सांगितलंय की अशा पद्धतीचं गांजा ओढून संजय राऊत आपली बडबड करतायत आणि भारतीय जनता पार्टीवर टीका करतायत, पंतप्रधान नरेंद्र मोदीजींवर टीका करतायत. त्यांची लायकी नाहीये, तुमची पात्रता नाहीये. अशा पद्धतीनं पंतप्रधान नरेंद्र मोदी सातत्यानं लोकांची मदत करत असतात. देवाभाऊ या संकटाच्या काळात लोकांसोबत खंबीरपणे उभे आहेत आणि असं असताना तुम्ही गांजा घेऊन व्यर्थ बडबड करतायत. या बडबडीला कुठलाही अर्थ नाहीये. त्यामुळे तुम्ही अशा पद्धतीची कितीही वायफळ बडबड केली तर त्याचा काहीच उपयोग होणार नाही.
आदिशक्ती तू जयोस्तुते, आदिशक्ती तू जयोस्तुते. सामाजिक, सांस्कृतिक, वैद्यकीय, राजकीय, शैक्षणिक, औद्योगिक आदी विविध क्षेत्रातील महिला आज आघाडीवर आहेत. शारदीय नवरात्रोत्सवानिमित्त टॉप न्यूज मराठीवर पहा आधुनिक युगातल्या नवदुर्गांच्या मुलाखतींचा विशेष कार्यक्रम आदिशक्ती तू जयोस्तुते.